नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक नामदेवराव जाधव, मराठी तरुणांना उद्योजक बनवण्याचा ध्यास घेतलेला एक माणूस. काल एका काँग्रेसच्या नेत्याने अशी धमकी दिली की आम्ही ठरवलं तर एका दिवसात महाराष्ट्र आणि मुंबई बंद पाडू शकतो. मित्रांनो, या नेत्यांनी दिलेली धमकी खोटी नाही. या नेत्यांनी दिलेल्या धमकीत दम आहे. आणि मराठी माणसांना तुमच्यात दम असेल तर व्यवस्थित हा विषय ऐका आणि मग आपल्या लोकांना गांभीर्य करून तो पुढे फॉरवर्ड करा, शेअर करा. आज मुंबईची परिस्थिती काय आहे? पूर्वी मुंबईमध्ये जवळपास 73% मराठी माणूस होता. आज तो मराठी माणूस केवळ 17% येऊन बसलेला आहे. मुंबईमध्ये जे मराठी माणसाकडे सगळे उद्योगधंदे ताब्यात होते ते सगळे उद्योगधंद्यातून, म्हणजे मिठागृह वगैरे असे छोट्या मोठ्या किंवा मासेमार होते, आपले कोळी बांधव होते, आगरी बांधव होते, असं सगळं मराठी माणसाच्या ताब्यात बऱ्यापैकी मुंबई होत असताना मुंबईत जे काही राजकारण झालं, म्हणजे पहिलं दक्षिणात्य लोकांच्या विरोधात झालं, म्हणजे बजाव पुंगी हटाव लुंगी. तर हे काय करायचे तामिळनाडूचे लोक किंवा साऊथचे लोक, की एक तिथे अधिकारी असला ना तर तो भरती करायच्या वेळी काय करायचा, गुपचूप आपल्याच लोकांना ती जाहिरात सांगायचा आणि तिथले 5-25 लोक भरती करायचा. हे प्रशासकीय खात्यांमध्ये हे सगळं होत होतं. हेच प्रश्न रेल्वेच्या बाबतीत होते. तिथे युपी बिहारचे लोक अधिकारी असायचे आणि ते सुद्धा भरती करताना आपापल्याच गावची पोरं आणायचे. म्हणजे एका बाजूने प्रशासनामध्ये तामिळी लोकांनी इथं आपले लोक उतरवले, दुसऱ्या बाजूने सर्व्हिस सेक्टरमध्ये युपी बिहारचे IAS IPS अधिकारी असतील किंवा रेल्वेचे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा केंद्र सरकारचे काही आस्थापना असतात त्याच्यातल्या लोकांनी इथे आपापली लोक उतरवली. आता राहिलेला जो वर्ग आहे, तिसरा वर्ग कसा आला, तर मुंबईमध्ये अनेक असे धंदे आहेत, अनेक छोटे मोठे धंदे आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला तो वॉचमॅन मिळत नाही, मग वॉचमॅनसाठी तिथला एक भैया इथं कामाला लागतो आणि तो वॉचमॅन म्हणून 2-3 महिने स्थिर होतो. वॉचमॅनची नोकरी का करतात युपी बिहारचे लोक? आलं की त्याला पगार मिळतो, 12 तासाची ड्युटी ते का करतात? कारण जेवायला आणि झोपायला जागाच नाहीये. मग इथं तुम्ही वॉचमॅनची नोकरी केल्यानंतर तुम्हाला जेवायची व्यवस्था झाली, तुमची झोपायची व्यवस्था झाली आणि नंतर हे 4 महिन्यांनी कुटुंब पण आणतात. मग ती फॅमिली आणली की जिथं ती बिल्डिंगची सोसायटीचं वॉचमॅनची केबिन असते तिथंच ते राहतात. अगदी मग 2-4 महिन्यात सेटल झालं की आपल्या मावस भावाला आण, आपल्या चुलत भावाला आण, असं कोणतरी नातेवाईकाला आणतात आणि त्या बिल्डिंगच्या आश्रयाने, त्या सोसायटीच्या आश्रयाने मग कुठं त्याला पाणीपुरीचा ठेला लावायला सांगतात, वडापावची गादी लावायला सांगतात, समोसे विकायला सांगतात, आईस्क्रीमची गादी लावायला सांगतात, पाणीपुरी, असं काही छोटे मोठे उद्योगधंदे की ज्याला भांडवल लागत नाही. आणि असे इस्त्रीचं दुकान असेल, म्हणजे जी कामं करायला आपल्या लोकांना प्रतिष्ठेची वाटतात आणि प्रतिष्ठा नाही ह्या कामाला म्हणून ती कामं सहज आपण सोडून दिली आहेत. आपली मराठी माणसं उठसूट नोकरीच्या मागे लागली आणि जिथे दिवसाला 800, 1000, 1200, 1500 रुपये मिळतात असे सगळे छोटे छोटे उद्योगधंदे जे आपण मराठी माणसांनी नेग्लेक्ट केले ते सगळे उद्योगधंदे या लोकांनी ताब्यात घेतले. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार, ज्यांना काही शिक्षण वगैरे नव्हतं त्यांनी तिथून युपी बिहारमधून ड्रायव्हिंग लायसन आणली, त्यांनी रिक्षा चालवल्या, त्यांनी टॅक्सी चालवल्या.
हे रिक्षातच झोपतात, हे टॅक्सीतच झोपतात आणि पहिले दुसऱ्याची भाड्याने गाडी चालवतात. मराठी माणसाची गाडी घेतात, इतर लोकांची गाडी घेतात, भाड्याने टॅक्सी रिक्षा चालवतात, हळूहळू जम बसवतात, मग स्वतःची टॅक्सी रिक्षा घेतात, मग त्याच्यानंतर आणखी गावच्या आपल्या एका दुसऱ्या माणसाला बोलवतात आणि मग या लोकांच्या राहण्याची आणि व्यवस्था ह्या टॅक्सी रिक्षामध्ये, मग त्यांचे टॉयलेटला कुठे जाणार, आंघोळीला कुठे जाणार? तर याच्यासाठी मुंबई महानगरपालिकेतील आपल्याच नगरसेवकांनी त्यांच्या सोयी करून दिल्या. सुलभ शौचालय नावाची जी काही व्यवस्था आहे की नाही, ते युपी बिहारच्या लोकांना रात्रीचा आसरा आणि त्यांना हगण्या मुतण्याची हक्काची जागा हे आपल्याच नगरसेवकांनी केले. जेव्हा हे तिथून येतात इलिगल पणे एखाद्या सरकारी भूखंडावरती ज्यावेळी झोपडी बांधतात त्यावेळी आपलेच नगरसेवक, मराठी नगरसेवक, मला नाव घ्यायचं नाही कुठल्या पक्षाचं किंवा कुठल्या व्यक्तीचं, सगळे ते सामील आहेत. हे लोक त्यांच्याकडून हप्ते घेऊन, त्यांच्याकडून पैसे घेऊन सरकारी भूखंडावरती झोपडी बांधायला देतात, लाईट मिळतं, पाणी मिळतं, हळूहळू असे स्थिरावतात. आज संजय निरुपम जे म्हणतोय ती परिस्थिती खरोखर मित्रांनो आहे. आज दुधाचा धंदा, भाजीचा धंदा, चहाचे धंदे, वडापावचे धंदे, इडली सांबारचे धंदे, तुम्हाला सांगतो आणखी असे सगळे पाणीपुरीचे धंदे, असे सगळे छोटे मोठे धंदे आणि मग त्याच्या पुढच्या टप्प्यातले काही धंदे, हे सगळे आज मराठी माणसाच्या हातातून गेलेत. आणि ज्या दिवशी मराठी माणसाच्या हातातून रोकडा कमाई करणारे उद्योगधंदे गेले त्या दिवसापासून मराठी माणूस मुंबईतून कल्याणला, कल्याणमधून मग डोंबिवलीला, डोंबिवलीहून मग तो कर्जत कसारा असं करत आता परत आपल्या गावाकडे शिरकलाय. मुलांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, विदर्भातले, मराठवाड्यातले, कोकणातली मुलं असतील, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यातले दुष्काळीग्रस्त तालुक्यातली मुलं असतील, आज हा व्हिडिओ बघितला की उठा, बॅग उचला, मुंबईत जिथं मिळेल तिथं आश्रय घ्या, मिळेल तो व्यवसाय उद्योग धंदा सुरू करा. 8 आणि 10 हजाराची नोकरी करण्यापेक्षा तुम्ही पाणीपुरीचा ठेला लावा, तुम्ही चहाचं दुकान टाका, तुम्ही भाजीपाल्याचं दुकान टाका, नाही नाही ते दुकानात टाकता येईल मित्रांनो. आणि साध्या टेबलावरती, एका छोट्या मोठ्या टेबलावरती धंदा सुरू होतो. 1000-500 रुपये सहज तुम्ही दिवसाला मिळवतात. 800 रुपये तुम्ही दिवसाला मिळवले मित्रांनो तर 24,000 रुपये महिन्याला होतात. आणि धंद्यात चांगला जम बसायला लागला हळूहळू की मग भाड्याने दुकान घ्या, मग पक्क दुकान घ्या, मग ते स्टॉलचं मॉल करता येईल. अफाट संधी. संजय निरुपमनी जे धमकी दिलेली आहे, संजय निरुपमने भाष्य केलेले आहे मित्रांनो, त्याच्यातून पेटून उठा. आणि खरोखर जर तुम्ही शिवाजी महाराजांची अवलाद असताल, शिवाजी महाराजांचे वंशज असताल, तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात जेवढे जेवढे पोरं मोर्चामध्ये सामील होती, मराठा क्रांती मोर्चा असतील किंवा इतर कुठल्याही जातीचे मोर्चे असतील, या सगळ्या पोरांनी आता गावात जास्त वेळ संधीची वाट न बघता मुंबईसारखी संधीची खाण तुमच्या महाराष्ट्रामध्ये तयार असताना मुंबईमध्ये घुसा. जिथे जिथे तुमचे मित्र राहतात, नातेवाईक राहतात, त्यांच्या आश्रयाने तिथं उतरा. तुमची फक्त झोपायची आणि जेवायची व्यवस्था झाली मित्रांनो, बास झालं. भांडवल काय लागतंय, 5-10 हजारात अनेक उद्योग सुरू करता येतात. आणि जर तुम्हाला तसे उद्योग माहित नसेल की मुंबईसारख्या शहरामध्ये असे 5 आणि 10 हजारात कुठले उद्योग सुरू केले जातात, तर मित्रांनो हे सांगण्यासाठी मी रविवारी 14 तारखेला दादरमध्ये, मुंबईचं केंद्रबिंदू दादर, जिथून दादरमधून बऱ्याच हालचाली मराठी माणसासाठी केल्याचे नाटकं केली गेली किंवा खरोखर काही गोष्टी झाल्या असतील, पण मराठी माणूस खऱ्या अर्थानं दादरकरांमुळेच विस्थापित झाला, कारण ह्यांची धोरणं कायम ही पैसेवाल्यांच्या बाजूने राहिली. या लोकांनी कायम नगरसेवकची तिकीटं, विधान परिषद आणि राज्यसभा ही विकत परप्रांतीयांना दिलेली आहेत. मित्रांनो, पत्रकार म्हणून आलेले, छोटे छोटे उद्योगधंदे करायला आलेले लोक मुंबईमध्ये आमदार कसे झाले, खासदार कसे झाले, नगरसेवक झाले. आज मुंबईमध्ये 1/3 नगरसेवक हे परप्रांतीय आहेत. काय एखादा मराठी माणूस गुजरातमध्ये, पंजाबमध्ये जाऊन आमदार खासदार होतो का? मग मुंबईमध्ये कसा होतो? याला आपले राजकारणी सुद्धा जबाबदार. म्हणून मित्रांनो, राजकारणाकडे न जाता मी तुम्हाला एवढंच सांगेल, जर तुम्हाला राजकारणात छाप पाडायची असेल, जर तुम्हाला मुंबई वाचवायची असेल, जर तुम्हाला महाराष्ट्र वाचवायचा असेल, जर तुम्हाला तुमच्या पायावर स्वतःच्या उभं राहायचं असेल, तर तुम्हाला उद्योगधंदा करावा लागेल. आणि उद्योगधंदा तिथंच केला जातो जिथं जास्त लोकसंख्या असते. जास्त लोकसंख्या म्हणजे जास्त कस्टमर, जास्त कस्टमर म्हणजे जास्त ट्रान्झॅक्शन, जास्त ट्रान्झॅक्शन म्हणजे जास्त स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन, आणि जास्त स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन म्हणजे जास्त नफा मित्रांनो. आणि म्हणून चहावाले भरपूर पैसे कमवतात, इडलीवाले भरपूर पैसे कमवतात, हे छोटे छोटे धंदेवाले लोक पैसे कमवतात. म्हणून मी तुम्हाला हे शिकवायला सगळं येणार आहे रविवारी 14 तारखेला, 14 ऑक्टोबर सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मी तुम्हाला मुंबईमध्ये कुठले उद्योगधंदे करता येतील, छोटे मोठे उद्योगधंदे जे तुम्हाला 8,000 10,000च्या पगाराच्या नोकरीच्या 4 पट पैसे सुरुवातीला देऊ शकतील आणि नंतर ते शेकडो पटीमध्ये नफा होईल. आणि मुंबई जी बंद पडायची लोक भाषा करतायत, महाराष्ट्र बंद पडायची भाषा करतायत, एक दिवस या महाराष्ट्रावरती एवढं मोठं अतिक्रमण होणार आहे मित्रांनो. मुंबई जवळपास गिळंकृत केलेली आहे. ही मुंबई परत मराठी लोकांच्या ताब्यात घ्यायची असेल, परत मराठी माणसाला मुंबईत आपल्याला घ्यायचं असेल तर नोकरी करून मराठी माणूस मुंबईत आहे तो पण टिकणार नाही. बाहेर परगावी गेलेला मराठी माणूस सुद्धा परत मुंबईत आला पाहिजे आणि परत स्थिरावला पाहिजे. आणि त्याच्यासाठी एकच गोष्ट शक्य आहे, ते म्हणजे मराठी माणसाने उद्योग धंद्यात उतरलं पाहिजे. मुंबईत रेल्वे स्टेशनच्या बाहेर, ST स्टँडच्या बाहेर, पथपथावरती, अरे मिळेल तिकडे जागा, तिथे तुम्ही आता पथारी पसरले पाहिजे, तिथे तुम्ही उद्योगधंद्याचे स्टॉल लावले पाहिजे. सगळे मुंबईमध्ये इतर लोकांची लॉबी तयार झाली, तुमची लॉबी कधी तयार होणार आहे? उठ मराठी माणसा जागा हो आणि उद्योगधंद्याचा राजा हो. उठ मराठी माणसा जागा हो, उद्योगधंद्याचा राजा हो. जर तुम्ही उद्योगधंदा करायचा निर्णय मित्रांनो आज घेतला नाही तर भविष्यातल्या अनेक पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत. मुंबईतून तुमची हकालपट्टी ठरलेली आहे आणि तुम्हाला मुंबई बाहेर फेकण्याचं मोठं षडयंत्र आहे, त्याला तुम्ही बळी पडलेला आहात. आणि गेली 70 वर्षे तुम्हाला हे कोणी सांगितलंच नाही मित्रांनो की तुम्ही उद्योजक झाले तरच मुंबईमध्ये टिकणार आहे. म्हणून ही गोष्ट माझ्या लक्षात आली. गेले 15 वर्षापासून मी मराठी पोरांना सांगतोय, तुम्ही उद्योजक व्हा, तुम्ही उद्योजक व्हा, तुम्ही उद्योग करा, व्यवसाय करा. जी मुंबई छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज लोकांकडून 40,000 पगोड्याला विकत घ्यायची तयारी ठेवली होती, शिवाजी महाराजांना ही मुंबई ताब्यात मिळाली तर महाराज जागतिक बाजारामध्ये आपलं खूप मोठं नाव कमवतील आणि आपलं बस्तान बसलेलं बस्तान शिवाजी महाराज उखडून काढतील. म्हणून इंग्रज आणि पोर्तुगीज एकत्र आले. पोर्तुगीजांनी आपली मुलगी ब्रिटिशांना दिली आणि पोर्तुगीजांनी हे मुंबई बेट ब्रिटिशांना आंदोलन दिलं, पण तो शिवाजी महाराजांना मिळवून दिलं नाही. मित्रांनो, आता सुद्धा हीच पोझिशन आहे. मुंबईमध्ये गुजराती आणि उत्तर भारतीय या दोघांची लॉबी आहे, हे इंग्रज आणि पोर्तुगीजांसारखी, आणि ते मराठी माणसाला मुंबईमध्ये स्थिरावू देत नाहीत. आणि म्हणून मुंबईत जर मराठी माणसाला स्थिरावायचं असेल तर उद्योग, धंदा, व्यापार, व्यवसाय याच्याशिवाय पर्याय नाही. आणि जर तुमची मुलं तरुण असतील, 12-15 वर्षाची, 20 वर्षाची असतील, तुम्ही ह्या शिबिराला त्यांना घेऊन या. आई वडील मुलांसकट या. शिवाजी मंदिर दादर, म्हणजे थिएटरचं नाव पण शिवाजी मंदिर आहे, मुंबईचं सेंटर आहे दादर. त्या ठिकाणी आपण 14 तारखेला सकाळी 7 ते दुपारी 1 पर्यंत मराठी माणूस मुंबईत कसा उभा राहील, त्यासाठी मुंबईत मराठी माणूस धंद्यात उभा राहायला पाहिजे. जर मराठी माणूस धंद्यात उभा राहिला